रामकृष्ण हरी. सार्थ श्री dnyaneshwari अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे तेहतीस ते दोनशे पस्तीस. म्हणून मी हे न करी, इये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुती परी दिसतसे, तुजसी अंतराय होईल, मग सांगे आमुचे काय उरेल, तेने दुःखे हिये फुटेल तुजविन कृष्णा. म्हणून कौरव हे वधिजती, मग आम्ही भोग भोगिजती, हे असो मात अघडती अर्जुन म्हणे. अर्थ, म्हणून हे मी हे कृत्य करणार नाही, या समरांगणामध्ये हातात शस्त्र धरणार नाही, कारण हे युद्ध अनेक प्रकारांनी निंद्य आहे असे मला दिसत आहे. हे श्रीकृष्णा, युद्धाच्या पापामुळे तुझा वियोग होईल तर मग तुझ्या वाचून आमच्या या जगात काय राहणार आहे? त्या वियोग दुःखानेच आमचे हृदय विदीर्ण होईल. म्हणून या कौरवांचा वध करून राज्याचे भोग भोगावेत ही गोष्ट घडणे अशक्य आहे असे अर्जुन म्हणाला. रामकृष्ण हरी.